महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन जिल्हा शाखा संभाजीनगर औरंगाबाद आयटकचे भव्य धरणे आंदोलन.
कोणी करायचे ऑनलाईन काम करायला एवढी अडचण येते, एवढ अडचण येते आणि त्यात त्यात परत आता हे नवीन नवीन काय शासन काढी ते योजना आपण करायचं. अहो साधी एक दिवस हजेरी नाही गेली जर रेंज नसली तर ते म्हणतात हा तुम्ही काही पण सांगतात म्हणे, तुम्हीच कुठं तरी असतात, म्हणजे यांच्या फक्त हवेत गोळ्या. हा आपण जे करतो ते सगळं खोटं, म्हणजे आपण एवढे दिवस काम करतो तर आपणच खोटं. आणि हे सुपरवायझरची एवढी मनमानी चालू आहे, कारण कशा कशामुळं आपल्यात एकी नसल्यामुळं सुपरवायझरची एवढी एक मनमानी चालू आहे. आपलंच एकमेकीला सांगून ते त्यांचा साध्य करून घेतात काम. आता काही महिलांना आज बोलवल्याबरोबर तिकडे गेल्या. आपण ठरवलं होतं ना, किती दिवस झाले सरांनी टाकलेले, आपल्या ज्यांना करायचं त्यांनी करा, ज्यांना नाही करायचं का लेक लाडकीचं काम तर नाही करायचं, बहीण लाडकीचं काम तर पण संघटना म्हणून जर त्यांनी आज इथं यायला पाहिजे तर त्या जे जे ते आपल्या आपल्या सुपरवायझरनी सांगितलं तसं त्यांना पळायला. पण ज्या आपल्या भगिनी ठाम येतात आणि खरंच त्यांना तेवढंच मानधन एवढंच काम करायचं, त्या सगळ्या आज इथं येतात. आणि ज्यांना असं ही ज्या असं खोटे कामं करतात ना त्या आज सगळ्या मिटिंगला हजर येतात, सगळे खोटे कामं करणाऱ्या. कारण आपल्याच महिला धरणे तो परत संघटना काय करते, संघटना काय करते, मोर्चा मग आता आश्वासन दिलं होतं शासनाने म्हणून आपण संप माग माघारी घेतला. आणि संप काळात काय गोंधळ झाला, जर सुपरवायझरची धमकी आली तर लगेच महिलांनी अंगणवाड्या केल्या सुरू केल्या.
आणखीन एक पाहिजे कोणी लेडीज.
आणि अशा कार्यकर्त्याच्या काही सस्पेंड झाल्या बायका तरी त्या ठाम म्हणजे ठामच राहिल्या. आणि आता सुद्धा त्या आता छत्री मोर्चा काढला बघा त्यांनी, काय किती महिला होत्या त्यांच्या अजून. मग आपल्यापेक्षा अशा कार्यकर्ते जास्त आहेत, आपण जास्त येतात, पण आपल्यात एकीच होणार नाही. हे तर हेच सगळ्यात महत्वाचं, एकी केल्याशिवाय काहीच नाही होणार, हे हे ठामपणे सांगू इच्छिते.
ह्या दोघी बोल.
हे गद्दार सरकार आपण जोपर्यंत आपण पाठपुरावा करत नाही ह्या सरकारचा, जोपर्यंत आपण धरणं एकच महिन्याचं हे केलंय मला कमी करतात काय आता संप काळात कोणाला कमी केलं का?
कम करू कम करू करायला सांगितलं. कसं करायचं तो आवाज कमी गुणगुण होत.
आणि ज्या कोणी घरी राहिलं त्यांना मानधन दिलं का शासनाने?
आवाज थोडा आवाज कमी करा थोडा.
मग तुम्ही हे लक्षात ठेवा ना. आणि सुपरवायझरला तर काहीच बळी पडतात बायका, तुम्हाला काय सांगावं आता.
ते पत्रकार म्हणाला एक पत्रकार म्हणाला एक थोडा कमी करा म्हणे,
त्या सुपरवायझर आपल्या गावात येते एक सुपरवायझर आणि एवढ्या जणीला धमक्या देऊन जाते, म्हणजे किती विषयाचे हा आपण विचार केला पाहिजे का नको?
गिनगिन होत.
एवढं बोलून.
तुम्ही पुढचं नाव घ्या, घ्या सोयगावचं, नाहीतर घ्या फुलंब्रीचं.
सुनीता शेजवळ आहे ना?
सुनीता शेजवळ,
हॅलो
सुनीता शेजवळ.
सुनीता शेजवळ फुलंब्री.
हो, आटसरे बाई, आटसरे बाई, सुनीता शेजवळ ये तुमच्या मागे शेजवळ बाई.
हॅलो हॅलो.
सगळ्यांना नमस्कार.
जिल्हा परिषदला गेलता.
माझा अंगणवाडी क्रमांक सहा आहे.
चार चार पाच पाच हजारावर आमचा महिना रिटायर होत आहे. संघटना भांडत भांडत आहे. शासन आम्हाला फक्त आश्वासनं देते.
आडसरे ताईंनी सगळ्यांना एवढी माहिती सांगितली.
संप याचा पण आम्हाला पगार
ते सुपरवायझर येते आणि सगळे आपण
आहे तळागाळात जाऊन काम करताय आणि एवढ्या अल्पशा मानधनामध्ये आम्हाला एवढ्या योजना राबवल्या जातात आणि ह्या योजना राबवताना आम्हाला इतक्या अडचणी येतात आणि वरून आम्हाला दबाव देखील सुपरवायझरचा दबाव देखील येतो की तुम्ही हे कामं व्यवस्थित केले पाहिजे आणि करूनच घेतले पाहिजे.
आडसरे ताईंनी
आणि ह्या अडचणी आमच्या ज्या आहेत ते कोणीच बघत नाही. आता हा ॲप उघडायचा, याच्यामध्ये दिवसभर एक फॉर्म भरायला मोबाईल चालवायचा, एवढ्या महिलांनी गर्दी.
बहुत लेडीज जमा हो यार, बहुत लेडीज.
तर त्याच्यावर तुमची हजेरीच नाहीये आणि तुमची ॲबसेंटी केले केले जाईल. तुमच्या ॲबसेंटीवर, तुमच्या फॉर्मवर तुमचं मा- मानधन दिले, हे असे आम्हाला वरून थापा मारतात आणि मग आम्हाला कामं करण्यासाठी अडचण येते.
हो, यांना दिल्यानंतर संपल्यानंतर.
तर आमची एकच मागणी आहे शासनाकडे की आम्हाला अंगणवाडीचेच कामं द्यावेत, आम्हाला किमान वेतन मिळावं, आम्हाला पेन्शन मिळावी आणि शासनाची कुठल्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये
तटकरे मॅडमला लावणी सुद्धा सादर केली. ऐकते ना लावणी जिल्हा परिषदला?
उषाबाई, तुमचं झालं?
हॅलो, येतो का?
हो का?
अरे बाबा, जिल्हा परिषदला लावणीमधून सुद्धा तटकरे मॅडमला.
बोल.
मी अंगणवाडी कार्यकर्ती उषा रघुनाथ शेळके. आमचे आजचे धरणं आंदोलन हे विविध मागण्यासाठी आहे. आम्हाला जे अ, महिला बालविकासच्या व्यतिरिक्त वरचढ कामं दिले जातात, आम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकत आहोत. आणि जे लाडकी बहीण योजनेचं काम दिलेलं आहे ते ॲपद्वारे ते आम्हाला करता येत नाही. त्या कामाची आमच्यावर सक्ती करण्यात येऊ नये. आणि दोन महिने ज्यावेळेस आम्ही संप पुकारला होता त्या महिने त्यावेळेस बजेट अ, नसल्याचं कारण सांगून त्यांनी आता जी बहीण लाडकीला दीड हजार रुपये वाटत आहे, ते हे बजेट कसं उपलब्ध केलं?
तिला नाव सांगा, नाव आणि बीट.
आणि हे बहीण लाडकीचे काम आमच्यावर सक्तीने करण्यात करून घेण्यात येऊ नये आणि मान आम्हाला किमान वेतन द्यावं, हीच आमची मागणी आहे.
तुमचं नाव आणि बीट सांगा.
अ, मी उषा रघुनाथ शेळके, पिंपळवाडी पीठ.